तर नमस्कार मित्रांनो, मी विट्याचा विन्या उर्फ विनोद यादव. मित्रांनो, खरं म्हटलं तर काल तुम्ही लाईव्हवर एवढी लोकं नव्हती. अक्षरशः विटा कुंड रोड, ज्योतिबा नगर या परिसरमध्ये आपण बाळूमामाचं छोटंसं मंदिर केलेलं आहे. ज्या टायमाला पहिल्यांदाच या विट्यात फुलेनगर.
मित्रांनो, विटा कुंड रोड फुलेनगर या ठिकाणी पहिल्यांदा आपण खरं म्हटलं तर कधी धाडस मी केलं नव्हतं. 3 ते 4 वर्ष झालं मी बाळूमामाच्या भक्तीत आहे मित्रांनो. छोटंसं मला बाळूमामाचं जसं सिरियल बघितले ते बाळूमामाचं एवढं म्हणजे बाळूमामाच्या छंदात, बाळूमामाच्या अक्षरशः तुम्हाला सांगतो भक्तीत मी एवढा दंगलोय, एवढा वेडा झालोय. तर मित्रांनो, मी पुन्हा आदमापूरमध्ये गेलो होतो मामाच्या पाया पडायला. त्या टायमाला मामाचं दर्शन घेतलं. तिथनं छोटंसं एक फोटो आणला होता बाळूमामाचा. बाळूमामाचा फोटो आणल्यानंतर पाणी वगैरे घालत होतो. पाणी रोजची रोज घालून पुन्हा नंतर मित्रांनो फोटोमध्ये पाणी जाऊन फोटो व्हायला लागला खराब. तर अक्षरशः मला पण वाईट वाटलं, आता हे फोटो विसर्जन केला पाहिजे. मग माझे सवाल काष्टेचं बाळूमामाचे पुजारी आबा, माझे गुरु मित्रांनो, त्यांनासनी फोन लावून विचारलं आबासनी. तर आबा म्हटले तुम्ही फोटो घेऊन या, तिथं एक झाड आहे तिथं ठेवा आष्ट्यामध्येच. मग ते फोटो मी मामाचा तिथं ठेवला आणि मग मला तिथनं छोटीशी मूर्ती घेऊन तिथं बाळूमामाच्या भेटीला तिथनं भेटून ती मूर्ती घेऊन अक्षरशः आता 2 वर्ष होत आलं त्या गोष्टीला. तर खरं तर मित्रांनो, तेव्हापासून म्हणजे मामाच्या बाबतीत कुठला अनुभव नव्हता. तर हळूहळू हळूहळू जसं मामाची भक्ती आम्ही करायला लागलो, आमचं कुटुंब, आमचं घरदार, तर मित्रांनो तेव्हापासनं आम्ही भरपूर मामाची सेवा करतोय आत्तासुद्धा. मी, माझी बायको, माझे आई वडील, माझा भाऊसुद्धा. तर पुन्हा नंतर मग बाळूमामाची पालखी आणायची होती. सॉरी, पालखी पण आली कशी ती पण तुम्हाला सांगतो.
लय दोन्ही पण सही
इंस्टावर, यूट्यूबला आपलं बाळूमामाचं प्रत्येक व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकताय. मग व्हिडिओ माझा मित्र, भरपूर मित्रांनी पण व्हायरल केलेला आहे. लोक प्रत्येक बाळूमामाच्या भक्तासनी शेअर करतात. मग बाळूमामाची पालखी पाऱ्यामध्ये या ठिकाणी आली होती. तर त्या ठिकाणी माझा मित्र बाळूमामाच्या पालखीला पाया पडायला गेलो होतं.
मग पाया पडायला गेल्यानंतर मग तिथं सांगितलं की तुम्ही कुठला आहे? तर माझे मित्र म्हणले आम्ही विट्यातला आहे, फुलेनगर या ठिकाणी राहतो कोंड रोडला. तर ते बनगर तात्या माझे पुजारी बाळूमामाचे, ते म्हणले तुमच्या तिथं जागा भेटेल का, बाळूमामाची पालखी आणूया तिथं.
बबन्या. हा, त्या अण्णाचा फोन आलता.
तर ते म्हणले चालतंय, पण आमच्या मामासंग बोलायला लागेल, कारण का आमचा मामा बाळूमामाचा भक्त आहेत.
अण्णा उचलना म्हणलाय. तुम्ही सांगा होता.
मग माझा संपर्क त्यांना दिला. मला आबाने, मी आबासनी कॉन्टॅक्ट करून मी तिथं गेलो, आबाने बोलवलं.
का रे?
आबा म्हणले असं आणि असं पालखी तुमच्या त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये नेऊया म्हणून सांगितलं.
का? होय.
मग मी म्हटलं चालतंय आबा, लयच भाग्य, उलट आमचं भाग्य आहे की कधीच ती पालखी फुलेनगरमध्ये या ठिकाणी आली नाही.
कशात कुठे? हा.
चालतंय म्हणलं आबा. मग पालखी आणायचं नियोजन केलं.
आपण ज्याने पाय घेतला त्यासनी आहे.
पहिल्यांदा मी धाडस केलं, विटा फुलेनगर या ठिकाणी पालखी आणलं.
हा.
सगळ्या समाजातले, सगळ्या विट्यातले लोकांनी बाळूमामाच्या अक्षरशः दर्शन झालं.
कुठं शाळा?
महाप्रसाद सेवन म्हणजे एवढ्या लोकांनी महाप्रसाद घेतला मित्रांनो, खरंच मनापासून सांगतो, एवढं कधी धाडस झालं नाही. लय लय एवढ्या लोकांनी बाळूमामाचा महाप्रसादाला अनुदान केलं मित्रांनो, खरंच मनापासून त्यांचं मी खरंच आभार आहे. कारण का मामाने सांगितलंय तुम्ही अगरबत्तीची सुद्धा काडी देऊ नका आणि तुम्हाला साक्षात तिथं जाऊन दर्शन घ्यायची गरज नाही. मनापासून जर तुम्ही भक्ती करत असाल तर मामा साक्षात तुमच्या दारापाशी येऊन तुम्हाला दर्शन देणार देव आहे तो. हे खरंच आहे. आणि आमच्या ह्या ठिकाणी फुलेनगरमध्ये कधीच कोणा म्हणजे पालखी आली नाही, त्या ठिकाणी पालखी आली, सगळ्यासनी दर्शन झालं, सगळ्यांनी महाप्रसाद लाभ घेतला मित्रांनो. तर पहिली पालखी मी आणायचं धाडस केलं होतं माझ्या बाळूमामाची. ती आणल्यानंतर जी पाषाण पुजलं जातं पालखीपाशी, ते मला तसल्या गोष्टीचा अजूनसुद्धा काय म्हणजे अनुभव नव्हता.
तो हे मी शर्ट आणि पॅन्ट. हा,
मग ती पाषाण पुजल्यानंतर 4 दिवस, 2 दिवस म्हणता म्हणता 4 दिवस पालखी राहिली. तर मित्रांनो एवढा पाऊस वारा असला वारा पाऊस असताना सुद्धा प्रत्येक भक्त आरती असल्या पावसात, उभ्या उभ्या पावसात मित्रांनो अक्षरशः आरती करत उभा राहिलेले.
बावड्या म्हणतो लय मागच्या
मी चाट पडलेलो, मीच नाही तर अक्षरशः पुजारी सुद्धा लोक चाट पडलेले. किती तर अशी माणसं आहेत की पावसाला बघून वाऱ्याला बघून भिवून एका साईडला लपले, थांबली सुद्धा. पण असे मामाचे भक्त होतं की पालखीपासून हल्ले नाहीत. उभ्या पावसात त्यांनी आरतीला उभा राहिली आणि जोपर्यंत आरती संपत नाही तोपर्यंत तिथंच जागेवर असली पूर्णपणे भिजलेली. मित्रांनो खरं तुम्हाला सांगतो, तो सुद्धा व्हिडिओ मी पाठवलेला आहे इंस्टाला, तर तुम्ही बघताला मित्रांनो माझं 45,000च्या पुढे फॉलोअर्स झालेत. यूट्यूबला तर मोजमापच नाही, 30,000मध्ये यूट्यूबला सबस्क्राईब आहेत मित्रांनो. हे मामाचा मोठा आशीर्वाद आहे पाठीशी मित्रांनो. आत्ता ही धाडस जी केलंय मामाचं मंदिर करायला. ती पाषाण मला माझे पुजारी बनकर तात्या 7 नंबर बग्याचे त्या पुजारी बनकर तात्याने मला ती पाषाण दिलेलं मित्रांनो. मला सांगितलं होतं की रोजची रोज पाणी घाला आणि आमोशाला आणि तुम्ही नारळ फोडा. तर मित्रांनो रोजची रोज पाणी घालत होतं माझा दाजी मी. मग त्यानंतर मग हळूहळू माझ्या मनात यायला लागलं की आपण आरती वगैरे जायला लागले, आपण छोटंसं एक कच्चं मंदिर करूया. तर मित्रांनो अक्षरशः कच्चं मंदिर केलंय. रोजची रोज सेवा, सकाळ संध्याकाळ कधी आरती मी करत नव्हतो त्या ठिकाणी. आज किती तात्या 1 महिना झाला का? तर मित्रांनो आज 1 महिना कंप्लीट झालं. जरा अमावस्याला महाप्रसाद असतोच मित्रांनो. रविवारचा तुम्ही बघताय आमच्या घरात बाळूमामाची मूर्ती असल्यामुळे जर रविवारी आम्ही महाप्रसाद करतो. मित्रांनो अक्षरशः आत्ता सर्व काही गोष्टी मी सोडून दिलेल्या आहेत, सर्व काही गोष्टी. मग तुम्ही म्हणा काय पण मटण अंडी तसलं काही सुद्धा नाही मित्रांनो, अजिबात नाही. मामाला जी चालत नाही त्या गोष्टी मी सगळ्या सोडलेल्या आहेत, कारण का मामाच्याच भक्तीत आहे मी. आणि मामाच्या भक्तीत खरंच मामाचा एवढा आमच्या कुटुंबावर प्रत्येक भक्तावर एवढा मोठा आशीर्वाद आहे मित्रांनो. अक्षरशः म्या त्या अनुभवल्यात त्या गोष्टी.
योग्य आहे.
ज्या गोष्टी मनापासून आपण मागितल्या तर 100% मामा असा जगाचा खरंच एक बाळुमामा म्हणजे मोठा देव आहे आपला, की तो द्यायला बसलाय पण आपण घ्यायला पाहिजे.
हे शर्टावर नाव कोणाचं आहे? माझं आहे का तुझं?
या हिशोबानं मित्रांनो खरंच या गोष्टी मी अनुभवल्यात. काय काय गोष्टी घडत नव्हत्या त्यासुद्धा गोष्टी घडल्यात. आता कोण म्हणत असतील ते अंधश्रद्धा आहे वगैरे, ते आता तुमची तुम्ही माना किंवा नाही माना ही तुमचा प्रश्न. पण मन आहे ठ्यास लागल्यानंतर आपण आईचं नाव काढतो, तसंच
हा बा, मी आलो हिला सोडून.
मरत्या समयला कसं देवा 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 असं करून गोष्टी काय उपयोग नाही. जेव्हा वेळ असते त्याच टायमाला खरं म्हटलं तर त्या गोष्टी करायच्या असतात. आता माझं एवढं वय पण नाही, पण जसं मामाची भक्ती करतोय खरंच एवढं सुख समाधान, एवढं शांत आनंद, मन प्रसन्न, खरंच आरती असते रोज सकाळ संध्याकाळ, एवढं भारी वाटतंय, एवढा आनंद वाटतोय आई शपथ तुम्हाला काय सांगू मित्रांनो.
मी लगेच काय घेऊन टाकायचं
चला आता आपण बाळूमामाच्या मंदिराकडे जाणार आहे, तुम्हाला मंदिर तिथलं लावणार आहे मित्रांनो, कुठंच जाऊ नका.
अर्धा तास. आणि कपड्यात माप द्या ना.
तर कालचं लाईव्ह व्हिडिओ मी सोडलेला आहे.
नगरपालिकेत माप द्या ना.
नागराजाला अक्षरशः नागराजानं दर्शन दिलेलं आहे. आणि किती दिवस झाला तो नागराजा आमच्या अवतीभोवतीच फिरतोय, पण कोणाला त्यानं आत्तापर्यंत कधीच त्या नागराजानं माझ्या कुणाला डवाचला नाही किंवा काय नाही.
आणि किती आहे का इथं बघ बरं माझ्या इम्रान.
मेंढी माऊली म्हणा किंवा गाय मसरं किती तर त्याच्या अवतीभोवती फिरत्यात चरत्यात, पण त्यानं कधीच डवाचला नाही. तो काल नागराजाला आम्ही सूर्यवंशी साहेबांनी बोलून कॉन्टॅक्ट करून धरून मित्रांनो तुला अक्षरशः लाईव्ह व्हिडिओ तुम्ही बघू शकता काल केलेला आहे. तर मित्रांनो सूर्यवंशी साहेबांनी धरले ते एकमेव माणूस असा आहे, त्यांचं पण सरपरोशी मित्र म्हणून काहीतरी यूट्यूबला चॅनल आहे, त्यांच्या पण आयडीला सबस्क्राईब करा, कारण का तुम्ही बघू शकताय आत्तापर्यंत विट्यातच नाही तर कुठं पण साप निघाल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर बऱ्याच ठिकाणी लोकांना माहीत आहे. त्याच्यामुळं कुठल्या सापाला त्याने आत्तापर्यंत सांगितलं किती पण विषारी साप असू द्या त्याला मारू नका, आपलं जसं जीवन आहे तसं त्यांचं जीवन आहे. त्याच्यामुळं ती साप धरून लांब अशा ठिकाणी सोडतात की तिथं त्यांना त्रास कुणाचाच होणे किंवा माणसाला सुद्धा त्रास त्यांचा होणे अशा ठिकाणी नेऊन सोडतात ते. तर मित्रांनो तुम्ही लाईव्ह व्हिडिओ बघा, यूट्यूबला मी सोडला. चला आता बाळूमामाचं मंदिर तुम्हाला सर्वांना आम्ही धावणार आहे. हो का पिल्या कुठं ए येऊ का पिल्याला घे, ओके बाहेर आले बघ. तर हो का या ठिकाणी ही बघ का आमचीच आहेत हो का, बारकी पिल्लो ते आता मोठी झाल्यात. आणि हो का या ठिकाणी साप निघालेला हो का, या टाकी खालीच होता, बरेच दिवस झाला इथंच होता या आवारात. हो का हे आमचा सफार आहे मित्रांनो, या सफारामध्ये पण निघलेला आहे. या अवतीभोवती हो का या परिसरामध्ये इथं मसर चरत्यात या ठिकाणी सुद्धा बरंच टाइम लय जणांनी दिसलाय, पण तिने कधीच नागराजानं माझ्या त्रास कुणाला दिला नाही. ए त्याला घे हो का, ही सगळी आपली इकडची जागा आहे. तर मित्रांनो हो का आपलं बाळूमामा छोटंसं मंदिर आहे. नमस्कार मामा, काय काय या हो का, ही बाळूमामाचं मंदिर आहे.
नमस्कार, काय चाललंय?
जय बाळूमामा. हो काय आपल्याला पाषाण दिलेलं आहे बाळूमामाच्या मंदिरात. हे 7 नंबर बागेतलं इथं आपण छोटंसं बाळूमामाचं मंदिर केलं आहे. तुम्हाला नक्की आवडलं तर मित्रांनो लाईक करा, एवढी जण बघताय. तर ह्या ठिकाणी आपल्याला बाळूमामाचं मंदिर करायचं आहे.
पब्लिक आपल्याला जास्त पाहिजे.
जेवढं मित्रांनो होता होईल तेवढं व्हिडिओ लाईव्ह व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा.
हा मोठा.
सगळ्यांनी बाळूमामाच्या प्रत्येक भक्तासनी मामाचं मंदिराचं दर्शन होऊन द्या. बाकी काय चालू आहे तुमचं?
माझं
तुमचं कोणी चालू आहे काम?
मोहनचं.
मोहनचं आहे
मंदिराला बाहेर जाय.
काय? नाही मंदिराला काय नाही, मंदिराला आपल्याला भरपूर भेटते. हा काय द्यायच्या टायमाला बघा मनाने हिथं आणून देणारी माणसं आहेत.
काय म्हणजे?
अक्षरशः प्रसादाला तुम्हाला पटायचं ना मामा. आता महाप्रसाद आम्ही करताना काय काय ठराविक आमच्या घरातले वगैरे सगळे मिळून आम्ही करत होतो. आता तुम्हाला पटाय ना मित्रांनो, खरं म्हटलं तर महाप्रसादाला सुद्धा हो का या डबा मी ठेवलेला हो का, याच्यामध्ये तांदूळ, गूळ, गोडत्याल सगळ्या गोष्टी, काजू बदाम सकट आहे. नाही असं नाही.
आणून देतात, आणून देतात, मागायला जाऊन देत नाही मामा.
मनान नाही नाही, मनान मनान.
मी तुम्हाला सांगतो, ज्याच्या मंदिरापाशी आहे मागायला मामा कधी जाऊन देत नाही, मनानं आणून देतात. रोज सकाळ संध्याकाळ आरती आहे. पहिली माणसं लयत लय म्हणजे आमच्या घरातलीच होती आणि आवती इकडचे परिसरमधले पोरं पोरं येत होती. मग किती 10-15 जण इथं थांबत होतो. आज महिना होऊन गेलं इथं, जसं रोजची रोज आरती करायला लागलो, जसं मंदिर हे केलंय, रोज सकाळ संध्याकाळ. सकाळची तेवढ्या आरतीला कोण नसतं, कारण का सकाळची प्रत्येक जण आवरावरी होतच नाही कोणाचं.
नाही होत, नाही होत.
पण संध्याकाळ 8 वाजून 5 मिनिटानं, 8 वाजून 10 मिनिटानं रोज आरती असते. आज 4 दिवस झाले एवढी लोक वाढायला लागल्यात की एवढी लोक कधी आली नव्हती.
चला हो. हा, नाही होत.
माहिती होईल यांना.
30-35 लोक रोजची आरतीला असतात आणि रोज शिऱ्याचा प्रसाद असतो रोज, फुल नाही फुलाची पाकळी रोज असते.
हा हा, हो.
जेवढं आपल्याला जेवढं सहकार्य होतंय, मामाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे आणि आपल्याला कुठनं पण कसं पण भेटतंय, मामा देतोच.
आहे.
आपल्याला अनुभव त्या गोष्टीचा आलाय बऱ्यापैकी. आव एक एक टाइम प्रसादाला पैसे नव्हतं, या किती तर अडचणी आहेत, पण कुठनं मामानं कसं जुळणी करून ह्याच आमुष्याला तुला सांगतो, ह्याच आमुष्यावरनं आपले मामी हे मामी किराणा माल दुकान आहे. म्हणलं या आमुष्याला म्हणलं आता म्हणलं प्रसादाचं का करायचं काय, तर सगळे विचार करायला लागले. आता कसं आम्ही राशनचं तांदूळ वापरत होतो, कारण का आता जास्त करून शक्यतो राशनचं तांदूळ देतात. मग म्हणलं राशनचं तांदूळ घेऊन आपला महाप्रसाद नेहमी करतोय तसं करूया. मग ह्या तयारीत चालू होतं, तर पोरं म्हणले तांदूळ बघूया. मग पैसे काय नाहीत खिशात कोणा, तर नुसतं बघायचंच चाललंय. मग तेवढ्यात आमच्या वडिलांनी वाटतं फोन का काहीतरी केला मामीसनी, मामीनेच बोलवून घेतलं स्वतः. या माझी मी तांदूळ देते, त्यांनी जिलेबी दिल्या, बरेच जणांना दिले. तर इथं महाप्रसाद एवढ्या लोकांनी दिलाय आणि शिल्लक राहिलेला ती त्याच्यात ठेवला का तर आपल्याला पुढच्या महाप्रसादमध्ये ते उपयोगाला येतोय.
हा हो, येते.
तांदूळ HMTचा तांदूळ त्याने दिलं माहिती आहे का. पण आता 3 ठिकाणी माझा मित्र आहे, त्यानं पण दिला गोड त्याल हे ते देत्यात हो, महाप्रसादाला कोण नाही म्हणत नाही.
हा, देते. नाही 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 देणार, देते.
आणि आमुष्याला का नाही येत जावा, आमुष्याला मोठा महाप्रसाद असतो, येत जावा.
हे मग जाऊ का? चालतंय चालतंय, येतो. नाही पण आमुशाला जमणार.
मामीची पण हा
आमुशाला नाही जमणार, कारण आमुशा करणार आहे मी काळूबाई या कोकणच्या.
मग चालतंय, आईला पाठवून द्या की.
आयला पटत.
मला परवा दिवशी आई मला म्हणले आरती कधी असते, मग त्या संध्याकाळ पाठवून द्या आरतीला.
हां,
काय कामावर चाललाय मी
पाठवतो शुक्रवारी. मोहनचं काम आहे जरा बरं का.
मग? असून द्या, असून द्या, असून
एक दिवसाचा तेवढं संपून येतं की तेवढं संध्याकाळपर्यंत.
द्या. या या. आता हे हे तुम्ही आफ्रिकामधून आलाय काय नवीन फॅशन?
आफ्रिका नाही, इंग्लंड.
मग <laughs> हे आमचा मामा आहे बरं का, गवंडी काम करतात मित्रांनो, पण अक्षरशः खरं तुम्हाला सांगतो त्यांच्या हाताखाली आम्ही काम केलेलं आहे. लय भारी.
हे जाऊ का?
हो हो, चला चला.
अरे काय झालंय लंगडायला एवढं? हा शाळेत जायचं म्हणला की पाकच लंगडायला लावला, पाक पाय मोडलायच असं मला वाटतंय.
मला भांडण लाव की.
लावणार की.
योमा
हा
लावला.
पप्पा, हे नट बदला येत्या का आपल्याला?
नोट कशी बदलायला येईल तसं.
100ची.
काय फाटले होय?
हो का, ही माझ्या मित्रांनी कापड हे अशा पद्धतीनं मारले, कारण का मला जसं पाहिजे तसं त्याने केले आणि एवढं सुंदर दिसतंय की नाही बाळूमामाचं. कारण का बाळूमामाचं जिथं जिथं पालखी म्हणजे काय काय ठिकाणी
हो का?
काय झाले बघू.
पालखी असते तर अशी कोप सिस्टीम असते मामाचा, त्याच्यामध्ये असं फोटो वगैरे मूर्त्या वगैरे असतात, एवढं छान दिसतंय असं कोप सिस्टीम.
कधी तुकडे केले मी.
तर मित्रांनो तशा पद्धतीने आपण केलेलं आहे.
पप्पा, होय पप्पा, मी दानपेटी टाकू का? हे पैसेच नाही तर.
जय Balumama.
हिला घेऊ बाया डोळ्याला पाठ बसून. बघून तरी.
हो काय फुलं बिलं हे कमान केलं. आता वरती काय करायचं आहे, माझ्या मेवण्याने तो का ती झेंडा दिला बाळूमामाचा आहे एक. आता अशीच कमान करायची आहे. ही 7 बाय 3 बाय 7ची कमान करायची आहे. वर बाळूमामाचा फोटो वगैरे. मित्रांनो खरंच लय भारी दिसणार आहे, मला माहीत आहे. कारण का आता ही आम्ही डिजिटल वगैरे केलेलं आहे, एवढं छान दिसतंय मित्रांनो. आता हे बाळूमामाचे जे फोटो पाठीमागे लावला आहे, खाली बाण दिसतंय आम्ही केलेलं तिथं. पण सगळी म्हणायला लागले एक फोटो यो असा इथंच असून द्या. मग ज्या टायमाला दुसरा असाच एक फोटो काढणार आहे, हो काय रस्त्याला मार्ग लावलाय आम्ही तिथं, त्या तिथं कोपऱ्यात लावलाय बघा तिथं रस्त्याकडेला, कारण का सगळ्यासनी कळावं की इकडं छोटंसं बाळूमामाचं मंदिर आहे म्हणून. हे सगळे माझ्या मित्रांची बघा सगळी कला आहे. का प्रत्येक टायमाला बाळूमामाचं महाप्रसाद असला आमोशाला की आम्ही मंडप घालतोय. आता 2-4 दिवस झालं मंडप काय काढलाच नाही. पोरं म्हणले असून दे मामा 2-4 दिवस, आज सोडायचा आहे मंडप.
चल या.
आणि आम्ही फिक्स असंच माझं चाललंय की फिक्स एक मंडप म्हणजे असावाच मामासनी, सावली पण भारी पडत्या आणि दिसताना पण चांगलं दिसतंय.
होय पप्पा, आणि ते टेप. पप्पा, ते टेपचं काय झालं?
टेप आणायचं ते बघू, टेप घ्यायचं बघू अण्णा काय म्हणतात.
करणार की काय म्हणलं मामाकडे
तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक तर कोणी केलंच नाही, तर जेवढं होता होईल तेवढं शेअर तर करा.
करणार ती मोठ.
जय Balumama. रोज भेटणारच आहे आपण लाईव्ह व्हिडिओ, वेगवेगळं व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत. जय Balumama सर्व मित्रांना, जय हिंद, जय.